श्री स्वामी समर्थ. श्रावण मास दोन हजार चोवीस श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची कोणती सेवा पारायण करावे त्याबद्दलची माहिती. तर कुठल्या सेवा करायच्या आहेत श्रावण महिन्यामध्ये त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रावण महिन्यामधला चौथा श्रावणी सोमवार आहे. तर श्रावण महिना हा सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो. सगळ्या महिलां महिन्यामध्ये पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान शंकरांची जास्तीत जास्त उपासना करायची आहे. जन्म द्यायचे काम ब्रह्मदेवाने केलेले आहे, पालन करण्याचे काम भगवान विष्णूंचे आहे आणि आपल्याला मुक्ती द्यायचे काम हे भगवान शंकरांचे आहे. तर भगवान शंकरांचे आहे. पूजा केली आपल्याला मोक्षधारक मिळतो. खऱ्या खऱ्या अर्थाने या कारणासाठी आपल्याला भगवान शंकरांची उपासना करायची असते. आपण संसारी माणूस आहोत तर आपल्या आयुष्यात काही अडचणी, काही समस्या असतात, त्यासाठी आपण सेवा करत असतो. तर श्रावण महिन्यामध्ये कुठल्या सेवा, कुठले पारायण करायचे आहेत त्याबद्दलची माहिती आहे. सुरू करणार आहे आपण भगवान शंकरांची उपासनापासून. तर या महिन्यात आपल्या भगवान शंकरांच्या पिंडीवर रुद्राभिषेक करायचा असतो. रुद्राभिषेक भगवान शंकरांच्या उच्च कोटीची सेवा मानली जाते. या सेवेचे महत्त्व तुमच्या तु तुम्हाला तर खरंच संकल्पयुक्त जर चाळीस दिवसाची जर सेवा करायची असेल, काही अडचणी असतील तुमच्या मध्ये घरामध्ये किंवा तुमच्या बाबतीत जर काही अडचणी असेल तर तुम्ही संकल्पयुक्त चाळीस दिवसाची रुद्राभिषेक ही ही सेवा करायची आहे. रोज रुद्राभिषेक तुम्हाला रोज रुद्राभिषेक जर जमेल तर रोज करायचा आहे. तसेच मग स्तोत्र पठण करायचं आहे. तुम्ही रोज अभिषेक करू शकत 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 असाल तर सोमवारी भगवान शंकरांच्या उपासना कशी करावी, रोज शिवपंचाक्षरी स्तोत्र पठण करू शकता. शिवमहिमा म्हटले तर श्रावण महिन्यामध्ये हा म्हणजे आपण मांसाहार बंद असतो, तर कोणतीही कारण न सांगता आपण ह्या सेवा करायच्या आहेत, ही तुम्हाला मी नम्र विनंती करत आहे. शिवपंचाक्षरी स्तोत्र, रुद्रपठण, शिवमहिमा किंवा शिवस्तोत्र मंत्र हे पठण करायचं आहे. रोज महामृत्युंजय एकदा तरी तुम्ही हा पठण करायचा आहे. भगवान शंकरांची आपल्याला आरती करायची आहे. केंद्रामध्ये तुमच्या जर जवळपास केंद्र असेल तर तुम्ही तिथे जायचं आहे आणि ह्या सगळ्या ज्या मी तुम्हाला सेवा सांगितल्या आहेत त्या तिथे होतात. तर तुम्हाला तिथे जाणं शक्य होसे होत असेल तर तुम्ही तिथे जायचं आहे आणि तिथे सोमवारची रोज आरती पण होत असते भगवान शंकरांची. तर रोज आपल्याला जर जाणं शक्य होत नाही तर आपण श्रावण महिन्यामध्ये म्हणजे एरवी आपल्याला जाणं होत नाही तर आपण नक्की श्रावण महिन्यामध्ये तरी केंद्रात जावं. आरती झाल्यानंतर कालभैरवाष्टक पण केंद्रात पठण केलं जाते. तसेच महामृत्युंजय एक माळ तरी केली जाते. तुम्हाला जरी घरी सेवा जमत असेल तर तुम्ही आवर्जून केंद्रात म्हणजे तुम्हाला जर घरी सेवा जमत नसेल तर तुम्ही आवर्जून केंद्रात जावे.
त्याच त्याच्या जवळपास केंद्र नाही, म्हणजे त्यांच्या जवळपास जरी केंद्र नसेल, अर्थात घरा ही जरी आपण घरात जरी सेवा करायची शक्य झाली तर तुम्ही घरात पण करायची आहे आणि आरती पण करायची आहे. जर तुम्हाला वाचायला बोलायला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून ते श्रवण केलं तरी चालू शकते. अमृताचे पारायण करू शकता. अतिशय सुंदर श्रावण महिन्यामध्ये आपण शिवली शिव शिवलीला अमृताचे पारायण करत असतो. एरवी आपल्याला होत नाही, म्हणजे एरवी आपल्याला कधी होत नाही, तर ह्या श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृताचे आपण पारायण करत असतो. शिवलीला अमृताचे पारायण करायचे करायचे आहे आहे तर शिवलीला अमृताचे पारायण जरी नाही जमलं तर गुरुचरित्राचे पण आपण ती वाचू शकतो, गुरुचरित्र पण वाचू शकतो. तर गुरुचरित्र हे वर्षातून तीनदा होतं, तर ते कधी होतं? दत्त जयंतीच्या स्वामी पुण्यतिथी आणि श्रावण महिन्यामध्ये आपण गुरुचरित्राचे पारायण करत आहे. ज्यांना शक्य होईल त्यां ज्याची म्हणजे ज्याची कोणाची इच्छा आहे संकल्पयुक्त पारायण करायची गुरुचरित्र, तर तुम्ही न नक्की आवर्जून करा. दत्त महाराजांचे पारायण करायचे आहे. श्रीपाद श्रीवल्लभ पारायण सुद्धा करू शकता. त्याचबरोबर नवनाथां पारायण पण करायचे आहे. बऱ्याच लोक म्हणतात की श्री स्त्रियांनी हे पारायण करायचं नसतं नवनाथाचं, तर श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच घरात नवनाथांच्या पोथी म्हणजे पोथी वाचल्या जातात, ही सेवा केली जाते. फक्त पुरुषानेच म्हणजे पुरुषानेच करावी, स्त्रियांनी नाही करायची. तर म्हणजे एक ग्रंथ आलेला आहे दिंडोरी ग्रंथ, हा श्री नवनाथ ग्रंथ भक्तसार जवळपास जर केंद्रात भेटून गेला तरी तिथे बघा, जवळपास जर तुमच्या इथे केंद्र किंवा मठ असेल तर तिथे तुम्ही बघा आणि हा नक्की घ्या आणि तुम्ही पठण करा. तसेच आपण किती वाचू शकतो तर सात म्हणजे ते ग्रंथ आपण सात नऊ ह्या ह्याचे पारायण करू शकतो. त्र्यंबकेश्वरला जर जात होत नसेल तर त्र्यंबकेश्वरला आपण जातो हे नवनाथ पारायण करायला, तर दिंडोरीला जाऊन हे पारायण करत, तर घरात हे पारायण करायचं श म्हणजे करू शकाल. जर दिंडोरीला तुम्हाला जाणं शक्य होणार नाही तर तुम्ही किंवा जात असाल तर तुम्ही हे घरात जरी पारायण केलं तरी चालू शकते. तसेच येतं ते सत्यनारायण लक्ष्मी प्राप्तीची ही आहे सेवा. नारायण लक्ष्मी प्राप्तीची जी काही सेवा आहे ती सगळ्यात मोठी सेवा आहे. तर सत्यनारायण श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण करायचंच आहे. आपल्या महिलांना बऱ्याच म्हणजे बचत करायची सवयी असते, तर किती पण पण पगार असला तरी सेविंग करतच असतो, पैशाचा बँक बॅलन्स वाढवत जातो, पण कधी कमी तरी कधी कामाला येईल कधी कामी येईल त्या वे म्हणजे वेळ काम वेळी कामालाच येत येत असतं. तसेच या सेवेचे पण आहे की आपण जेवढ्यात जेवढी सेवा करेल तेवढंच आपल्याला आपला बँक बॅलन्स वाढायचा आहे. जशी आपण पैशाची बचत करत असतो तशी सेवा पण आपण तेवढीच करायची आहे. म्हणजे सेवे सेवा कुठे पण कामाला येत असते. सेवेचे पण आहे. तर श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा करावी. सर्वात सर्व सर्वांचाच बँक बॅलन्स वाढावा. कधीही कुठली संकट येत येतात, कधी काही अडचणी येतात, कधी दुःख येतं, तर ही सेवा कामी येते. श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा करावी. आपण सर्वांनी ही सेवा करूया. तसेच तसेच येतं ते स्वामीचरित्र सारामृत पण पारायण करायची इच्छा जर असेल तर तुम्ही एकवीस ते एकावन्न करू शकता. तसेच महिलांना की नऊ गुरुवार करायचे असतात, अकरा गुरुवार करू करायचे असतात, तरी ते इच्छा असेल तरी तुम्ही करू शकता. तर अकरा गुरुवार स्वामी महाराजांचे आणि पिवळे नऊ गुरुवार हे साईबाबांचे. कधी कोणी ऐकलं आहे का? जे शक्य होईल ते तेवढं सेवा करा. संकल्पयुक्त सेवा करू शकता. कुठ म्हणजे कुठ कुठल्या ना कुठल्याही म्हणजे हे सगळ्याच बाबतीत म्हणजे सगळ्यांनीच ही सेवा करायची आहे असं नाही. ज्याचे ज्याचे जे काही प्रॉब्लेम असतील त्यांनी ही सेवा करावी. मला एवढ्या सगळ्या सांगितल्या म्हणजे काय सगळ्याच करायच्या असं नाही. ज्या कुठल्या कुठल्या आहेत त्या सेवा तुम्हाला मी सांगितल्या आहेत. ज्याला जे जमतं तसंच त्याने सेवा करू शकता. मी जसे मी सगळ्या सेवा सांगितल्या मग मी स्वतः सगळ्या सेवा करणार का? नाही. काही लोक आर्थिक संकट आहेत, सत्यनारायण हे करू शकता. काही घरांमध्ये व्यसनी लोक आहेत, त्यांनी रुद्राभिषेक चाळीस दिवसाची सेवा आहे हे तुम्हाला करायचे आहे. काही लोकांना विवाह संबंधी आहे तर गुरुचरित्राचे पारायण हे तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. जसे ज्यांना काही अडचणी आहेत त्याच्यानुसार सत्यनार तसेच संतान प्राप्तीसाठी पण आहे. तर ह्या सगळ्या सेवा तुम्हाला जशा जमतील तशा करायच्या आहेत. आयुष्यात प्रत्येकाची अडचण वेगवेगळी आहे, त्यानुसार सेवा करायची आहेत. तर तुम्हाला आवडलं असेल तर like, share, subscribe. Thank you.